लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आयोजित एका पार्टीला हजेरी लावत नाशिक शहरातील राजकीय वर्तुळात भूकंप घडवणाऱ्या सलीम कुत्ता डान्स प्रकरणात शिवसेनेचे नेते सुधाकर बडगुजर यांच्या पाठोपाठ आता भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरे याच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणात shivsena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर भाजपचे पदाधिकारी आणि सराईत गुन्हेगार व्यंकटेश मोरे याच्यावर गुन्हा का नाही असा सवाल ठाकरे गटासह विरोधकांकडून उपस्थित केला जात होता. या पार्श्वभूमीवर मोरेवर देखील गुन्हा दाखल झाल्यानं आता सत्ताधारी विरोधकांकडून आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जात असून राजकीय वातावरण तापू लागलंय. अडगाव हद्दीतील हिंदुस्तान नगरमधील एका फार्म हाऊसवर पार्टी झालेली होती. या पार्टीमध्ये 1993च्या Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत सुधाकर बडगुजर यांचा डान्स करतानाचा व्हिडिओ दाखवून कारवाईची मागणी हिवाळी अधिवेशनात भाजप आमदार नितेश राणे यांनी केली होती. त्यानुसार गृहमंत्री देवेंद्र fadnvis यांनी SIT चौकशीचे आदेश दिले होते. त्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेनं बडगुजर यांची चौकशी सुरू केली. या चौकशीतून कुत्ता समवेतच्या डान्स पार्टीमध्ये सराईत गुन्हेगार व्यंकटेश मोरे हा देखील उपस्थित असल्याचं समोर आलेलं होतं. त्यामुळे मोरे याची देखील पोलिसांनी चौकशी केली. गेल्या काही दिवसांपासून सुधाकर बडगुजर यांच्यासह 17 जणांची या प्रकरणात चौकशी सुरू होती. अखेर गुरुवारी सुधाकर बडगुजर यांच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आक्रमक झालेल्या शिवसेनेच्या नेत्यांनी मोरे यांच्यावर गुन्हा का दाखल करण्यात आला नाही असा प्रश्न विचारत या प्रकरणात शासनाच्या दुटप्पी धोरणांवर ताशेरे ओढले. अखेर दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल शुक्रवारी 1 मार्च रोजी व्यंकटेश मोरे यांच्या विरोधात देखील बेकायदेशीर कृत्य केल्याच्या कलमान्वये अडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मोरे सराईत गुन्हेगार असून panchvati तील एका खून प्रकरणात मोरे याला न्यायालयानं शिक्षा ठोठावली आहे. या गुन्ह्यात सध्या तो जामिनावर बाहेर आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.